फ्लेम रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत गाजर नारळ वडी. त्यासाठी आपण थोडेसे तीळ भाजून घेणार आहोत. संक्रांत विशेष म्हणून आपण तिळाचा वापर करतोय. स्वादासाठी वेलची पूड बनवून घेऊयात. मग साधारण दोन वाटी किसलेलं गाजर आणि दोन वाटी खोवलेलं नारळ घ्या. गाजर आणि नारळ याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेतलं तरीही चालेल. त्यातच आवडीप्रमाणे साखर मिसळून घ्यावी. आता हे मिश्रण पातेल्यात थोडं तूप टाकून परतून घ्या. तूप पातेल्यात टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून बनवायचं राहून गेलेलं आहे. तर मिश्रण सतत मंद आचेवर ढवळत राहा, खाली लागू नये याची दक्षता घ्या. मिश्रण कोरडं झालं की त्यामध्ये थोडीशी वेलची पूड घाला. हे घट्टसर झालेलं मिश्रण तूप लावलेल्या ताटावर पसरवून घ्या. वरतून तिळाची किंवा आवडत्या सुक्या मेव्याची पखरण करून घ्या व आपल्याला आवडत्या आकारात त्या कापून घ्या. या वड्या आठवडाभर सहज टिकतात. लहान मुलांना डब्यात आणि प्रवासात नेण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. वड्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया लवकरच फ्लेम रेसिपीमध्ये.